मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पोलादपूर तालुक्यातील देऊळकोंड गावच्या हद्दीत नॅनो आणि झायलो कारचा भीषण अपघात झाल्याची घटना 27 मार्च 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजण्याच्या सुमारास घडली. महाड तालुक्यातील बारसगाव येथे लग्नासाठी आलेले काशेकर कुटुंबीय व आप्तेष्ट शिवनारी दापोली येथे परतीचा प्रवास करत असताना पोलादपूर तालुक्यातील देऊळकोंड गावच्या हद्दीत आले असता रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या महिंद्रा झायलो गाडी क्रमांक MH 04 ED 0064 या कारला महाड दिशेकडून पोलादपूर दिशेकडे येणाऱ्या टाटा नॅनो गाडी क्रमांक MH 06 BE 7605 या गाडीने मागून ठोकर दिल्याने हा भीषण अपघात झाला. यामध्ये नॅनो कारचे पूर्णतः नुकसान झाले असून या कारमध्ये एकूण 9 प्रवासी प्रवास करत होते. अपघातात चालक सुमित विष्णू काशेकर वय वर्ष 32, पल्लवी सुमित काशेकर वय वर्ष 28, मयुरी भूषण काशेकर वय वर्ष 27, शिवांश भूषण काशेकर वय वर्ष 4, आराध्या भूषण काशेकर वय वर्ष 4, प्रियंका भूषण काशेकर वय वर्ष 30, भूषण दत्ताराम काशेकर, संपदा दिलीप देवघरकर वय वर्ष 25, आदित्य सुमित काशेकर वय वर्ष 47 हे 9 प्रवासी जखमी झाले आहेत. अपघातातील जखमींना तत्काळ पोलादपूर पोलीस ठाणे येथील कर्मचारी, नरवीर रेस्क्यू टीम व श्री काळभैरवनाथ रेस्क्यू टीम यांच्या मदतीने पोलादपूर ग्रामीण रुग्णालय येथे प्राथमिक उपचाराकरिता दाखल करण्यात आले व पुढील उपचारासाठी 107 रुग्णवाहिकेने वालावलकर ग्रामीण रुग्णालय डेरवण येथे हलविण्यात आले आहे. अपघाताचा अधिक तपास पोलादपूर पोलीस ठाण्यामार्फत सुरू आहे. मात्र शिमग्यात लग्नासाठी आलेल्या कुटुंबावर संकटाचा डोंगर कोसळला आहे.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.